कथेचं नाव आहे झेन. लेखक डॉक्टर एन सी एडल. भास्कररावांनी पुस्तक बंद केलं, आपले डोळे मिटून घेतले आणि विचारात बुडाले. खरंच इम्पार्शल अवेअरनेस, आनंदात जगण्याचा एकमेव मार्ग, निःपक्षपाती जागृतावस्था, झेन पंथाची एक महत्वाची शिकवण. त्यांना हे शब्द फारच आवडले आणि इम्पार्शल अवेअरनेसच्या छोट्या छोट्या लाटा त्यांच्या ओठांवर राहून राहून उमटू लागल्या. बौद्धधर्म आणि ताओ यांच्या मिश्रणातून फुललेली एक जीवनशैली म्हणजेच झेन. किती निर्मळ, किती पवित्र हा संगम. आणि लोक हे प्रयाग ते प्रयाग करत कुठे कुठे धडपडतात. जेव्हा एक दूषित नदी दुसऱ्या दूषित नदीला भिडते तेव्हा लोकांना कसला आनंद होतो कोण जाणे. एका डब्बल दूषित नदीत स्नान करण्याचा. <laughs> भास्करराव किंचित हसले. मोक्ष मिळवणं एवढं सोपं नव्हे, पण या लोकांचा काय दोष, अज्ञानी बिचारे. भास्कररावांना त्या सर्व अनएनलाइटन्ड लोकांची कीव आली. सांगायला लाज वाटे, पण त्यांचा ठाम विश्वास होता की ते स्वतः एक साक्षात्कार झालेली एनलाइटन्ड व्यक्ती होते आणि त्याचं कारण हे पुस्तक. त्या एनलाइटन्ड माणसानं पुस्तकावर प्रेमानं हात फिरवला आणि ते पुन्हा वाचू लागले. The grass grows by itself. हे वाचून भास्करराव एकदम हर्षित झाले. वा, क्या बात है! गवत आपोआप वाढतं, किती महत्वाची गोष्ट आहे. त्यांना हे माहीत असून सुद्धा माहीत नव्हतं. ते परत विचारात बुडाले. घराच्या मागे गवत चांगलंच वाढलं होतं, म्हणजे जरा जास्तच. आता ही गोष्ट चांगली की वाईट? ते जरा गोंधळले, पण लगेच त्यांनी निःपक्षपाती जागृतावस्थेची आठवण करून स्वतःला सावरलं. गवत कितीही वाढू द्या, आपल्याला काय? पक्षपात करत बसू नये, बस. काही दिवसांपासून मात्र गवत काढण्याबाबत त्यांच्या बायकोची कुरकुर चालूच होती. पण बायकांचे काय हो, बायका कधी एनलाइटन्ड झाल्यात का? भास्करराव परत थोडे हसले आणि पानं उलटली.
Small pleasures. सत्य, अतिसत्य. छोट्या छोट्या गोष्टींतच जगण्याची खरी मजा असते. जेव्हा भास्कररावांना हे उमजलं तेव्हा त्यांना आनंद झाला. प्रत्येक दिवस सुख, शांती आणि समृद्धीनं जाऊ लागला. आजचा रविवार पण तसाच जाणार होता, छोट्या छोट्या गोष्टींचं सुख उपभोगत. दर रविवारी लॉन्ड्रीतून कपडे आणण्याचं काम भास्करराव करीत. या कामातून आनंद कसा मिळवायचा हे फक्त त्यांनाच माहीत होतं. इतरांना ते जमलं नसतं, त्यांच्या बायकोला तर अजिबात नाही. दोनदा तिनं प्रयत्न केला होता, पण दोन्ही वेळा पोलीस चौकीवरून जप्त केलेली स्कूटर भास्कररावांना सोडवावी लागली. त्यानंतर भास्कररावांनीच स्कूटरची किल्ली जप्त केली आणि लॉन्ड्रीचं काम आपल्याकडे घेतलं. दोन एक किलोमीटरच्या अंतरासाठी कशाला पाहिजे वाहन? आपली जांभळी सुती पिशवी खांद्याला लटकवून ते चालत जात. कोपऱ्यावरच्या दुकानातून एक आईस्क्रीम कोन विकत घेत आणि त्यातल्या प्रत्येक पदार्थाचा विचार करत झेन पद्धतीनं खात. चालता चालता आईस्क्रीम आपल्या जिभेनं कोनमध्ये ढकलत राहत आणि शेवटचा तुकडा तोंडात टाकण्याआधी निरखून पाहत चिंतन करीत. लॉन्ड्रीतून साडी आणायचं विसरू नका हं, बायको स्वयंपाकघरातून ओरडली. भास्करराव दचकून जागे झाले. काय ही बाई, विनाकारण ओरडायचं. लॉन्ड्रीत जाणं ते कधी विसरले होते का? आणि ती एकदाची सुखरूप आणा, आज संध्याकाळी पार्टीला नेसायची आहे. मागल्या वेळी चिखलात घसरून पडला तर माझी पांढरी साडी खराब झाली, ती चॉकलेटी झाली. आणि अगं एकदा पडलो काय आणि एकदा त्या साडीवर आधी कसले तरी घाण घाणेरडे लाल लाल डाग. पण मी कुठे थोडंच पान खातोय? कुठल्या तरी हरामखोरांनी बसमधून पिचकारी मारली तर त्यात माझा काय दोष? तुम्ही जरा हुशारीनं काम करू शकत नाही का? भास्कररावांच्या पुढे कांदेपोहे आणि चहाचा कप ठेवत त्यांची बायको म्हणाली, आज तरी काही गडबड करू नका हं, मी हात जोडते. स्कूटरचा विषय न काढता, राग न धरता त्या एनलाइटन्ड व्यक्तीनं नाशिकचा कांदा बाजार, कोकणातली भाताची शेती आणि सागरातल्या मिठाचा विचार करत शांतपणे नाश्ता केला. तोंड हात धुतले आणि आपली जांभळी पिशवी घेऊन ते बाहेर पडले. लकी लिक्स येताच ते आत शिरले. काउंटरवर बसलेल्या मुलीनं त्यांना ओळखलं. रविवारचं नेहमीचंच गिऱ्हाईक. गुड मॉर्निंग सर, ती म्हणाली.
Good morning, good morning, major जनरलच्या स्वरात भास्करराव बोलले. आज काय घेणार सर? खरं तर तिला माहीत होतं की सर नटी डिलाईट घेणार. दहा रुपयाला एक कोन. भास्कररावांना हे आईस्क्रीम आवडायचं आणि त्याच्या सहवासात सुरक्षित वाटायचं. समजा दुसरं एखादं आईस्क्रीम ट्राय केलं आणि ते पसंत पडलं नाही तर? दिवस गेला ना वाया. भास्कररावांनी मेनू कार्ड वाचलं, काचेतून फ्रीझरमधली भांडी पाहिली, थोडा वेळ विचार केला आणि म्हणाले, एक नटी डिलाईट प्लीज. नाही सर, आज नटी डिलाईट नाहीये, ती पोरगी बोलली. का संपलंय? भास्कररावांनी खिन्न स्वरात विचारलं. भरपूर आहे सर, पण आज एक नवीन फ्लेवर आलाय, सुप्रीम डिलाईट. नको नको, एक नटी डिलाईट प्लीज, भास्करराव म्हणाले. पण सर, एकदा तरी ट्राय करून बघा ना, सुप्रीम डिलाईट एकदम खास आहे. बोर्डावर लिहिलेलं सुप्रीम डिलाईट वाचत भास्करराव हसले. तुम्ही हे स्पेलिंग कुठनं शोधून काढता? म्हणजे काय सर? सर, तो आमचा ट्रेडमार्क आहे. आहे, हे खरंय. पण माझी मुलगी, तिला परवा क्वालिटीचं स्पेलिंग विचारलं तर तिनं काय उत्तर दिलं माहितीये? काय sir? K W L I T Y, Bhaskarrao म्हणाले. कपाळाला आठ्या घालून त्या मुलीनं काही क्षण विचार केला आणि बोलली, पण ते ठीक आहे ना सर? भास्कररावांनी दीर्घ श्वास सोडला. जाऊ द्या, पण नटी का सुप्रीम? नटीच बरं आपलं नेहमीचं, पण सुप्रीम दिसतंय मात्र खास. अ, काय बरं करावं? दिवसाची अशी संदिग्ध सुरुवात त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. पण मग एकदम त्यांना आठवलं, निपक्षपाती जागृतावस्था. अ, तुला पाहिजे ते दे, भास्कररावांनी त्या मुलीला थाटात सांगितलं. पण दुसऱ्याच क्षणी त्यांना सुप्रीम डिलाईट ट्राय करण्याची तीव्र इच्छा झाली. त्या मुलीनं सुप्रीम डिलाईटच्या भांड्यात हात घातला आणि भास्कररावांच्या चेहऱ्यावर स्मितरेषा उमटली. जोपर्यंत त्यांचा आणि त्या मुलीचा पक्ष एकच होता तोपर्यंत निपक्षपाती राहण्यात काही अडचण नव्हती. भास्करराव आईस्क्रीम घेऊन बाहेर पडले. गुलाबी कोनवर एक चांगला मोठा केशरी गोळा आणि त्यातून बाहेर डोकावणारे काजू, पिस्ता, बदाम. प्रत्येक गोष्टीचं चिंतन करत त्यांनी खाण्याला सुरुवात केली.
दूध जिभेला लागताच त्यांना आपल्या खेड्यातल्या दोन चार गायी दिसल्या. केशराचा स्वाद येताच त्यांच्या डोळ्यांपुढं काश्मीर उमटलं आणि साखरेच्या चवीनं दादा कोंडके आणि उषा चव्हाण उसाच्या मळ्यात नाचू लागले. आईस्क्रीमचा आनंद लुटत ते चालत राहिले. किती मजा असते या छोट्या छोट्या गोष्टीत. आणि आता झेनचा तो अत्युत्तम क्षण आला होता. कोनचा शेवटचा कण आपल्या बोटात फिरवत चिंतन करण्याचा आणि मग अचानक त्यांच्या मनगटावर एक काळा इवलासा हात पडला. मला द्या ना हो. भास्करराव एकदम दचकले. आपली तंद्री भंग करणाऱ्या प्राण्याकडे त्यांनी आश्चर्यानं पाहिलं. एक आठ नऊ वर्षांचा काळा भोर पुरगा, पिंजारलेले केस, अंगावर एक गुडघ्यापर्यंत लोंबणारा फाटका शर्ट, माखलेले पाय आणि खोलवर गेलेले डोळे, काळे डोळे. ओठांवर जीभ फिरवत तो पुन्हा म्हणाला, मला द्या ना. भास्करराव डोळे फाडून बघत राहिले. चल हट, ते खेकसले. द्या की, किती थोडं शिल्लक राहिलंय. ओठांनीच चपक चपक आवाज काढत तो बोलला. हे काय विलक्षण! थोडंच राहिलं होतं हे खरं, पण ते थोडं झेनच्या अगदी टोकावर विराजलेलं. त्याची आहुती देणं अशक्यच. चल निघ इथून, ते ओरडले. पण तो खवीस मुलगा आपला हट्ट सोडेना. असं काय करता, द्या की, ते राहिलेलं द्या ना. किती खाता तुम्ही? किती खातोय म्हणजे? तुझ्या बापाचं थोडंच खाल्लंय मी. भास्करराव कडाडले. माझ्या बापाचं तर मी बी खात नाही, नसतंच त्याच्याकडं. तू जातोस की पोलिसाला बोलवू? पोलीस? <laughs> एवढ्यासाठी पोलीस? भास्करराव एकदम गोरे मोरे झाले. त्यांनी एक लांब श्वास घेतला आणि शांतपणे म्हणाले, हे बघ, मी हे तुला अजिबात देणार नाही, समजलं? फेकून देईन पण तुला देणार नाही. <laughs> फेका बघू. त्या आचरट पोरानं आव्हान दिलं. रागारागानं भास्कररावांनी आईस्क्रीम फुटपाथवर फेकलं. पटदिशी त्या पोरानं ते उचललं. भास्कररावांना हे अपेक्षित नव्हतं. त्यांना वाटलं जणू आपला प्रतिस्पर्धी आपल्याला फसवून स्पर्धा जिंकतोय. त्याचा पाठलाग करून तो कोन त्यांनी त्याच्या हातातून हिसकावून घेतला, खाली फेकला आणि आपल्या बुटानं चिरडला. खा आता.
कापऱ्या स्वरात धापा टाकीत ते म्हणाले. ओठांवर जीभ फिरवत चपक चपक करत त्या पोरानं आपल्या खोल डोळ्यांनी त्या चुराड्याकडे काही क्षण पाहिलं. मग वाकून आपली तर्जनी त्यावर दोन एकदा फिरवली आणि शर्टावर पुसली. रडक्या चेहरानं त्यानं भास्कररावांकडे पाहिलं न पाहिलं आणि एका बोळात पळाला. पाय आपटत भास्कररावांनी लॉन्ड्रीत प्रवेश केला. कपडे आपल्या पिशवीत कोंबले आणि बाहेर पडले. तेव्हा एक कुत्रा ते अवशेष चाटत होता. भास्कररावांना वाटलं की आपण असं वागायला नको होतं. त्या गरीब पोराचा चेहरा त्यांच्या डोळ्यापुढे उमटला आणि त्यांना त्याची अतिशय दया आली. आपण स्वतःला एनलायटन्ड समजतो आणि एका वेड्या पिशासारखा वागतो. आपण खरंच एनलायटन्ड आहोत का? आपण तत्वज्ञानाचे प्रोफेसर, किती चिंतन केलंय, किती पुस्तकं वाचली आहेत, मग आपल्या हातून असं का घडत राहतं? आता जे झालं ते झालं, पण त्याचं प्रायश्चित्त तरी घ्यायला हवं. त्यांनी त्या पोराला एक अख्खं आईस्क्रीम देण्याचं ठरवलं आणि दुकानात जाऊन एका सुप्रीम डिलाईटची मागणी केली. हे ऐकून त्या पोरीला अतिशय डिलाईट वाटलं असावं, कारण तिनं एक किंकाळीच मारली. अजून एक! मी सांगत होते ना सर, तुम्हाला आवडणार हा फ्लेवर. बघा, तासाच्या आत परत. एका हावऱ्या मुलाकडे बघावं तसं दोन चार लोकांनी त्यांच्याकडे वळून पाहिलं. ते एकदम ओशाळून गेले आणि इकडे तिकडे न बघता आईस्क्रीम घेऊन पटकन बाहेर पडले. मुलाला शोधत ते चौकात आले आणि डोकावून बोळात पाहिलं, पण तिथं कुणीच नव्हतं. ए ए पोरा, ए पोरा! दोन्ही हाका त्यांनी मारल्या. रस्त्यावर फेऱ्या मारल्या, बोळात जाऊन आले, पण तो मुलगा काही दिसेना. आईस्क्रीम वितळायला लागलं होतं, त्यांचा हात चिकट होऊ लागला होता. कोन दुसऱ्या हातात सरकवून त्यांनी आपला माखलेला हात रुमालानं कसाबसा पुसला. परत हाका मारल्या, पण तो मुलगा कुठेही दिसेना. काय करावं? त्यांनी आईस्क्रीमकडे पाहिलं आणि हे काय, आईस्क्रीमचा गोळा गुल! त्यांच्या हातात होता फक्त एक रिकामा कोन. त्यांनी खाली पाहिलं, पण फुटपाथ एकदम कोरडा. मागे पुढे डावीकडे उजवीकडे ते बघतच राहिले, पण आईस्क्रीमचा तो गोळा कुठंही दिसेना. काय झालं बरं? त्यांना काही सुचेना आणि मग अचानक ते हसू लागले. तो चावट पोरगा डांबरट कुठचा!
जेव्हा ते आपला हात पुसत होते तेव्हा पटकन त्यानं तो आईस्क्रीमचा गोळा हडप केला असावा. नाहीतर काय आईस्क्रीम आकाशात उडालं? भास्करराव हसत राहिले. आईस्क्रीमचा चुराडा बघून त्याचा रडका चेहरा त्यांनी पाहिला होता. आईस्क्रीम खात असलेला त्याचा हसरा चेहरा बघायला ते व्याकुळ होते. पण शेवटी त्यांना जे हवं होतं ते एका तऱ्हेनं झालं आणि त्याचं त्यांना थोडंफार समाधान वाटलं. ते घराकडे वळले. झेनमुळे बिघडलेला दिवस ते वाचवू शकले. आपल्या बुद्धीचा, आपल्या ज्ञानाचा त्यांना थोडा अभिमान वाटला, पण काहीतरी चुकल्यासारखं त्यांना जाणवत राहिलं. त्यांच्या काळजातली एक रिक्त जागा कशाच्या तरी अभावानं थोडी पीडित होती. त्यांनी स्वतःला विचारलं, अ, तू खुश आहेस? होय, उत्तर आलं. मग त्यांनी विचारलं, तू सुखी आहेस का? आणि ते उत्तर शोधू लागले. आता घर दिसू लागलं होतं आणि बायको बाल्कनीत उभी होती. त्यांच्या ओठावर स्मितरेषा फुलली. साडी सुखरूप आणली होती एकदाची. काही काळापासून मांडीला जरा ओलसर वाटत होतं, पण ते आपल्या विचारात मग्न होते. आता मात्र त्यांनी पॅन्टला हात लावला, पिशवी चाचपून पाहिली आणि थबकले. डोळे बारीक करून त्यांनी पिशवीत हात घातला, कपडे तपासले, हात बाहेर काढला आणि डोळे विस्फारून त्या माखलेल्या हाताकडे बघतच राहिले. त्यांच्या बोटावरनं केशरी दूध गळत होतं. त्यांचं मन एकदम स्तब्ध झालं. एनलाइटनमेंटच्या पलीकडे म्हणजे बियॉन्ड एनलाइटनमेंटला जाण्यासाठी हा अप्रतिम क्षण होता. पण दुर्दैवानं असं काहीच घडलं नाही. त्या खवीस पोराच्या आईच्या आठवणी काढणारे एका साक्षात्कार झालेल्या माणसाला बिलकुल न शोभणारे पाच सहा शब्द आवेगानं भास्कररावांच्या तोंडातून बाहेर पडले. ते मागे फिरले आणि दात ओठ खात लॉन्ड्रीच्या दिशेनं झपाझप चालू लागले. डब्बल चार्ज भरून अर्जंट ड्राय क्लिनिंगला कपडे टाकले आणि दोन तास घालवण्याचा मार्ग शोधू लागले. एका झेन शिष्याला दोन तास चिंतन करण्यास हरकत नव्हती काही, पण भास्कर रावांच्या दुःखी मनात विचारांची गर्दी झाली होती. असा का वागतो मी वारंवार? एका साक्षात्कार झालेल्या माणसाच्या तोंडात अशा शिव्या? छे छे! किती वर्ष मी विद्यार्थ्यांना तत्वज्ञान शिकवलं, भाषणं दिली, ऐकवली, हजार एक पुस्तकं, धार्मिक ग्रंथ वाचले. अजून कुठल्या ज्ञानापासून मी वंचित आहे? ती कुठली चीज आहे ज्याच्या अभावामुळे मी असा वागतो? अधूनमधून थोडं सुख आपण मिळवतो, पण तो अमर्याद आनंद कुठं शोधावा?
त्यांना असं वाटू लागलं जणू सर्व पुस्तकं, सर्व धर्मांनी त्यांना त्या साक्षात्कारी नदीकाठी आणून सोडलं होतं, पण त्या पाण्याचा स्पर्श मात्र करू दिला नव्हता आणि त्या नदीपलीकडच्या खजिन्याच्या कल्पनेचा त्यांना सुगावा पण नव्हता. आपल्याकडे कुणीतरी बघत आहे असा भास झाल्यावर त्यांनी मान वळवली. पटकन एक सावली बोळात शिरली. त्यांनी त्याचा पाठलाग केला आणि पोराचा हात धरला. सोडा मला, मी काय नाही केलं. नाचत ओरडत तो बोलत राहिला. अरे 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 ऐक जरा, चल चल मी तुला एक आईस्क्रीम देतो, चल. नकोय मला. अरे चल, खरंच सांगतो. भास्करराव प्रेमानं बोलले. थोडा डळमळत तो त्यांच्या मागोमाग गेला. मी पोलिसाला नाही भीत, तुम्ही किती बी मारा, मी नाही रडत. तो मुलगा अचानक बोलला. अरे वेड्या, तू चल, मी तुला एक चांगला मोठा आईस्क्रीम कोन देणार आहे. हलक्या पावलांनी भास्करराव दुकानात शिरले. काय सर, परत अजून एक? त्या मुलीचा विश्वास बसेना. अ, होय. दोन तासात तिसरं आईस्क्रीम? परत लोकांनी फिरून त्यांच्याकडे पाहिलं, पण यावेळी न लाजता त्यांनी सर्वांकडे हसत हसत पाहिलं. बाहेरच्या कठड्यावर त्यांनी त्या पोराला बसवलं, स्वतः बसले आणि आईस्क्रीमचा कोन त्याच्या हातात दिला. हं, खा. ते पोर काही वेळ आईस्क्रीमकडे नुसतं बघत राहिलं आणि त्याला आपली जीभ लावली आणि भास्कररावांकडे बघून आपले पांढरे शुभ्र दात दाखवत हसलं. खा खा, कसं आहे? मस्त आहे, तो बोलला आणि मग गपागप खाऊ लागला. त्याच्या नाकाखाली आईस्क्रीमच्या मिशा उमटल्या. मग अचानक त्यांच्याकडे बघून तो म्हणाला, साहेब, तुम्ही लई चांगले आहात. भास्करराव जरा गहिवरले. त्याच्या डोक्यावरून हात फिरवावा, त्याला जवळ घ्यावं असं त्यांना वाटू लागलं. पण पण काय, एवढा संकोच कशाला? काय होणार होतं? आणि मग ते त्याचे विस्कटलेले केस नीट करू लागले. साहेब, तुम्ही लई चांगले आहात, ते परत पोर बोललं. भास्कररावांनी त्याची पाठ थोपटली. गोड आहेस तू, खरंच गोड आहेस तू. मी गोड आहे? तुम्हाला मी आवडतो? त्या मुलानं विचारलं. फारच, एक फारच.
आईस्क्रीम संपवून ते पोर मान खाली घालून काही वेळ गुपचूप बसून राहिलं. भास्कररावांनी वाकून पाहिलं तर त्या कधी न रडणाऱ्या मुलाचे डोळे भरून आले होते. भास्कररावांनी त्याला जवळ घेतलं. त्यांना पण बरं वाटलं. कदाचित त्यांच्या काळजातली ती रिक्त जागा प्रेमासाठीच बेचैन होती. असं दाटीवाटीनं बसण्यात त्यांना एक तऱ्हेचा आनंद वाटू लागला, जो त्यांनी कधीही अनुभवला नव्हता, पण त्याबरोबर एक अनाकलनीय भीतीसुद्धा. त्या नदीचा स्पर्श झाल्यासारखं त्यांना वाटलं. तिचा तीव्र प्रवाह त्यांच्या पायावरून खळखळ करत वाहू लागला, आत ओढू लागला. ते थरथर कापू लागले आणि त्या पोराला सोडून एक पाऊल मागे टाकायचं बघू लागले. पण त्या पोरानं त्यांचा हात धरला आणि आपल्या खिशातून दोन चार शेंगा काढून तो बोलला, घ्या. आपल्या चिमुकल्या हातांनी त्यानं शेंगा फोडल्या आणि हसत हसत पाच सहा दाणे त्यांच्या पुढे केले. भास्कररावांच्या अंतःकरणात खळबळ उडाली. आता पाणी त्यांच्या कमरेपर्यंत आलं होतं. त्यांनी त्याचा प्रसाद स्वीकारला. यावेळी त्यांना ना भुईमुगाचं शेत दिसलं ना तेलाच्या गिरण्या. त्यांना दिसलं फक्त आपल्याविषयी एका गरिबाचं निर्मळ प्रेम आणि जगाच्या सर्व पीडित माणसांप्रती आपल्या मनाला विव्हळ करणारी करुणा. ते नदीत बुडाले. हातपाय मारत एक दोनदा वरती आले. पलीकडचा काठ गाठला, पण तो मृदू प्रेमाचा तीर त्यांचा भार पेलू शकत नव्हता. ते पुन्हा बुडाले, पुन्हा बुडाले, गुदमरले, गोंधळले. ज्या ज्ञानानं, धर्मानं, ग्रंथानं त्यांना ही नदी दाखवली होती, तेच आता पैलतीर गाठण्यात अडथळा बनले होते. त्यांनी ते सर्व भयंकर फेकून देण्याची सुरुवात केली. मोकळे झाले, निर्मळ झाले आणि आपसूक त्या प्रेमसागरात मजेत तरंगू लागले. जो अमर्याद आनंद ते शोधत होते तो शेवटी त्यांनी अनुभवला आणि मग नकळत भास्करराव पलीकडच्या काठावर पोहोचले. धन्यवाद.